आकाशवाणी नागपूर. हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. शिक्षकी पेशा ही फक्त नोकरी नाही, तर मानव निर्माणाचं पवित्र अभियान असल्याचं प्रतिपादन राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी केलं आहे. काल शिक्षक दिनी नवी दिल्लीत राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार राष्ट्रपतींच्या हस्ते प्रदान करण्यात आले, त्यावेळी त्या बोलत होत्या. या कार्यक्रमात देशभरातल्या 82 शिक्षकांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यातले कला शिक्षक सागर बागडे आणि गडचिरोली जिल्ह्यातले मंतय्या बेडके यांचा समावेश आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे गुजरातमधील सुरत इथं जलसंचय जनभागीदारी कार्यक्रमाचा शुभारंभ करणार आहे. हा कार्यक्रम आधीपासून सुरू असलेल्या जलशक्ती मोहिमेशी सुसंगत आहे. जलसुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी हा कार्यक्रम सामूहिक जलव्यवस्थापन दृष्टिकोन अधिक बळकट करेल. देशातील एकूण गुंतवणुकीच्या 52.46% परकीय गुंतवणूक एकट्या महाराष्ट्रात होत असल्याचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी समाजमाध्यमावरील संदेशात म्हटलंय. गेले 2 वर्ष सातत्यानं परकीय गुंतवणूक आकर्षित करण्यात क्रमांक 1 वर असलेल्या आपल्या महाराष्ट्रात 2024-25 या आर्थिक वर्षाच्या पहिल्या तिमाहीत सुद्धा सर्वाधिक गुंतवणूक आली आहे. एप्रिल ते जून 2024 या पहिल्या तिमाहीत एकूण 70,795 कोटी रुपयांची गुंतवणूक आली आहे. राज्यात नोव्हेंबर 2023 ते जुलै 2024 या कालावधीत अवकाळी पाऊस तसंच अतिवृष्टीमुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी 307 कोटी 25 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलाय. याबाबतचा शासन निर्णय काल जारी करण्यात आला. हा निधी थेट लाभ हस्तांतरणाद्वारे लाभार्थीच्या बँक खात्यात जमा केला जाणार असल्याचं या निर्णयात म्हटलं आहे. चालू शैक्षणिक वर्षादरम्यान विविध शैक्षणिक संस्थांमधल्या प्रवेशासाठी इतर मागास प्रवर्गांचं जात प्रमाणपत्र प्राप्त झालेल्या उमेदवारांना सद्यस्थितीत जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्यास 6 महिन्यांची मुदत देण्यात आली आहे. उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी ही माहिती दिली. विद्यार्थ्यांना जातवैधता प्रमाणपत्र मिळण्यास अडचणी येत असल्याच्या तक्रारी विद्यार्थी, पालक आणि सामाजिक संघटनांकडून प्राप्त झाल्याच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेण्यात आला. आगामी गौरी गणपती सणानिमित्त पात्र शिधापत्रिकाधारकांना आनंदाचा शिधा उपलब्ध करून देण्यात आला आहे. सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत अंत्योदय अन्न योजना, प्राधान्य कुटुंब, छत्रपती संभाजीनगर आणि अमरावती विभागातले सर्व जिल्हे तसंच नागपूर विभागातल्या वर्धा अशा 14 शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यांना केशरी शेतकरी शिधा पत्रिकाधारकांसाठी आनंदाचा शिधा देण्यात येतो. पात्र शिधा पत्रिकाधारकांनी हे शिधा संच हस्तगत करावे असं आवाहन करण्यात आलं आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.